ज्योतिर्लिंग म्हणजे भगवान शिवाच्या दिव्य तेजाने प्रकट झालेला स्वरूप. भारतभर बारा प्रमुख ज्योतिर्लिंगे आहेत, जी शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानली जातात. ज्या ज्योतिर्लिंगांचा उल्लेख शिवपुराणात आढळतो. एक. सोमनाथ, गुजरात. सोमनाथ हे पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते. चंद्रदेवाने दक्ष प्रजापतीच्या शापाने कांतिहीन झाल्यानंतर या ठिकाणी शिवाची आराधना केली आणि त्यांना पुन्हा तेजस्वी स्वरूप प्राप्त झाले. दोन. मल्लिकार्जुन, आंध्र प्रदेश. सतीच्या आत्मदहनानंतर शिवशंकर विरक्त झाले होते. त्यांचा पुत्र कार्तिकेय रागावून दक्षिणेकडे गेला. त्याला समजावण्यासाठी शिव व पार्वती स्वयं प्रकट झाले. त्या ठिकाणी हे ज्योतिर्लिंग स्थापन झाले. तीन. महाकालेश्वर, मध्य प्रदेश. अवंती नगरीतील राजा चंद्रसेन याच्यावर आक्रमण झाले तेव्हा भगवान शिवाने स्वतः महाकालच्या रूपात प्रकट होऊन भक्तांचे रक्षण केले आणि येथे स्थायिक झाले. चार. ओंकारेश्वर, मध्य प्रदेश. नर्मदेच्या काठावर पर्वतराजांनी घोर तपस्या केल्याने प्रसन्न होऊन भगवान शिव येथे ओंकाराच्या स्वरूपात प्रकट झाले. पाच. वैद्यनाथ, झारखंड, महाराष्ट्र. रावणाने शिवलिंग प्राप्त करण्यासाठी घोर तपश्चर्या केली. तो हे शिवलिंग घेऊन जात असताना पृथ्वीवर ठेवल्याने ते स्थिर झाले आणि वैद्यनाथ ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. भीमाशंकर, महाराष्ट्र. भीम नावाच्या राक्षसाचा वध करून भगवान शिव येथे स्वयंभू रूपात प्रकट झाले. या लिंगाभोवती भीमा नदी वाहते. रामेश्वर, तमिळनाडू. हे ज्योतिर्लिंग रामाने स्थापन केल्यामुळे रामेश्वरम म्हणून प्रसिद्ध आहे. आठ. नागेश्वर, गुजरात. एकदा दरुक राक्षसाने भक्तांवर अत्याचार केला. भगवान शिवाने त्याचा नाश करून येथे स्वयंभू रूपात प्रकट झाले. नऊ. काशी विश्वनाथ, उत्तर प्रदेश. काशी ही भगवान शिवाची प्रिय नगरी आहे. येथे मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. दहा. त्र्यंबकेश्वर, महाराष्ट्र. गोदावरी नदीच्या तीरावर गौतम ऋषींनी भगवान शिवाची तपस्या केली. प्रसन्न होऊन शिव येथे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रकट झाले. पांडवांनी महाभारताच्या युद्धानंतर पश्चाताप म्हणून शिवाची आराधना केली. भगवान शिव केदारनाथ येथे प्रकट झाले आणि त्यांनी पांडवांना दर्शन दिले. बारा. घृष्णेश्वर, महाराष्ट्र. घृष्णा नावाच्या स्त्रीच्या भक्तीमुळे भगवान शिव येथे प्रकट झाले आणि घृष्णेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. ही सर्व बारा ज्योतिर्लिंगे भक्तांसाठी मोक्षदायी मानली जातात आणि भगवान शिवाच्या कृपेचे प्रतीक आहेत.